नमस्कार, मी सु सुभाष अनंतवार तात्या नाशिकहून सब स्पर्धेसाठी माझे व्हिडिओ काव्य आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीसला भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच जिल्हा वाशिम प्रथम वर्धापन दिनानिमित्त साहित्यिकासाठी प्रथमच आयोजित करण्यात आलेली भव्य व्हिडिओ काव्यवाचन स्पर्धा दोन हजार चोवीसला पाठवत आहे. विषय शब्द, शीर्षक कडका, प्रकार अष्टाक्षरी. शब्द माझे स्तब्ध का, शब्द माझे स्तब्ध झाले, शब्द माझे स्तब्ध झाले, चूक अग तुझी नाही, चूक अग तुझी नाही, अपशब्द कधी कधी, अपशब्द कधी कधी निघालेत हो न काही, अपशब्द कधी कधी निघालेत हो न काही, चुकलोच जरा वाटे, चुकलोच जरा वाटे, शब्द शब्दाने वाढले, चुकलोच जरा वाटे, शब्द शब्दाने वाढले, भानावर नसेल मी, भानावर नसेल मी, तीव्र रागाने काढले, तीव्र रागाने काढले, शब्द भानावर नसेल मी, तीव्र रागाने काढले, अश्रू झाले माझे सगळे, अश्रू झाले माझे सगळे, सगळे किती दूर गेले, अश्रू झाले माझे सगळे, सगळे किती दूर गेले, पश्चाताप मज वाटे, पश्चाताप मज वाटे, निरुपाय सारे मेले, निरुपाय सारे मेले, किती किंकाळ्या आक्रोश, किती किंकाळ्या आक्रोश, कोण ऐकते भला, कोण ऐकते भला, विरक्तीच वाढलीय, विरक्तीच वाढलीय, अलिप्तता खाते मला, अलिप्तता खाते मला, भोग भोगावा लागेल, भोग भोगावा लागेल, होता शब्दांचा भडका, होता शब्दांचा भडका, शब्दांकित कसे करू, शब्दांकित कसे करू, झालो मी शब्द कडका, झालो मी शब्द कडका, झालो मी शब्द कडका. धन्यवाद.
इथे बंद कसं करायचं? <laughs> बंद करायचं.